Sanej Ayurvedic food supplement and medicine. गडचिरोलीमध्ये पावसाचा अक्षरशः कहर, पर्लकोटा नदीला पूर, अनेक गावांचा संपर्क तुटला. गडचिरोली जिल्ह्यामध्ये पावसानं कहर केलाय. रविवारपासून पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे गडचिरोलीतील पर्लकोटा नदीला पूर आला. या पुरामुळे तालुक्यातील अनेक गावांचा संपर्क तुटलाय. पुराचे पाणी अनेक गावांमध्ये शिरले असून त्यामुळे भामरागडमधील घरे, दुकाने आणि शेती पाण्याखाली गेली आहेत. या पुरामुळे गडचिरोलीतील जनजीवन विस्कळीत झालंय. गडचिरोली जिल्ह्यातील अनेक भागात रविवारी सायंकाळपासून जोरदार पाऊस पडत आहे. पावसामुळे भामरागड लगतच्या पर्लकोटा नदीला पूर आलाय. पुराचे पाणी शहरात शिरले असून येथील शंभरहून अधिक घरे, दुकानं पाण्याखाली गेली आहेत. त्यामुळे संसार उपयोगी साहित्य आणि दुकानांमधील सामानांची मोठी नासधूस झाली. या पुरामुळे व्यावसायिकांचं मोठं नुकसान झाले. मुसळधार पावसामुळे पर्लकोटा नदीला आलेल्या पुराचे पाणी सोमवारी सकाळी शहरामध्ये शिरले. त्यामुळे नागरिकांची एकच तारांबळ उडाली. या पुरामुळे भामरागड तालुक्यातील एकशे वीस गावांचा संपर्क तुटला. पुराच्या पाण्यानं अनेक गावांना वेढा घातला. या पुरामुळे नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलंय. पुराची स्थिती लक्षात घेता नागरिकांना सतर्क राहण्याचे आणि काळजी घेण्याचं आवाहन जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आलंय. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.